जर तुम्ही परिक्रमा करायचा विचार करत असाल तर एवढंच लक्षात ठेवा की नर्मदा मैया कुणाला उपाशी ठेवत नाही, ठेवलं तर भुकेची जाणीव ठेवत नाही. श्रद्धेनं राहावं, माईला सर्व काळजी आहे. श्रद्धेने परिक्रमा करणाऱ्याला काहीही त्रास नाही. परी म्हणजे सभोवार, क्रम म्हणजे फिरणे, दक्षिण म्हणजे उजवी बाजू. उजव्या बाजूला दैवताला ठेवून फिरणे म्हणजे प्रदक्षिणा किंवा परिक्रमा. अमरकंटकला उगम आहे, तिथून परिक्रमा सुरू करण्याचा पारंपरिक नियम आहे. मात्र नेमावार खारी घाट, ओंकारेश्वर, नागेश्वर, गरुडेश्वर किंवा इतरही ठिकाणाहून परिक्रमा हल्ली सुरुवात करतात. मात्र परिक्रमा सुरू करताना संकल्प पूजा, पंचकन्या पूजन आणि एका बाटलीत नर्मदा जल भरून घ्यावे लागते. खूपदा नर्मदेपासून दूर जावे लागते, त्यावेळी जवळच्या बाटलीतील नर्मदा जलाची बाटली जवळ असल्याने नर्मदेचा सतत सहवास राहतो. तसेच रोज त्या नर्मदा जलाची सकाळ संध्याकाळ नर्मदेची आरती म्हणून पूजा करण्याची रीत आहे. जर तुम्हाला नर्मदा परिक्रमा याविषयी अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर माझ्या Shraddhechi Pahat या चॅनलला व्हिजिट करा. त्यावर मी आज एक नवीन व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्ही अवश्य बघा.